विरोधकांनी टीका न करता सरकारच्या भूमिकेचं स्वागत करावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलंय. त्याचबरोबर दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये हीच सरकारची भूमिका असल्याचे त्यांनी म्हटलंय. दरम्यान विरोधकांकडून आरक्षणाच्या अध्यादेशावरून टीका करण्यात येते, त्यावरून शिंदेंनी हे आवाहन केलंय.
मराठा समाजाला सांगितलं, त्याच्यात काय केलं, कोणाला फसवलं, तोच प्रश्न आहे. म्हणून आम्हीच सरकारला विचारतोय, आम्ही सरकारला विचारतोय की नेमकं कोणाचं कुठं काढलं, काय केलं ते तर सांगा ना, खुलासा करा ना. विधानसभेत आम्ही प्रश्न विचारले होते, सरकार तिथेही बोलायला तयार नाही. हे जे फसवा फसवीचं राजकारण महाराष्ट्रातलं भाजपचं सरकार करते आहे, मराठा आणि ओबीसी मध्ये वाद निर्माण करून या राज्याच्या शाहू फुले आंबेडकर विचाराला संपवायचं काम करते आहे, हे अजिबात काँग्रेस सहन करणार नाही.
मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका सगळ्यांची आहे आणि मग मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका असताना मग अशा प्रकारचं वक्तव्य करणं की म- मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली, मग त्याच्यामध्ये अडथळे आणणे, मग ते सर्वेक्षणामध्ये अ, प्रश्नचिन्ह निर्माण करणं, हे सगळं जे आहे हे टाळलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. त्यामुळे या समाजा समाजामध्ये तेढ लावण्याचं काम कुठल्याही कोणीही करता कामा नये, अशा प्रकारची भूमिका माझी आणि सरकारची आहे.